राहुरी येथील डॉक्टर बाबुराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. राहुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल येथे ही मतदान प्रक्रिया पार पडली, पण या अ, छत्रपती अ, शिवाजी महाराज हायस्कूल लगत हा नगर मनमाड महामार्ग आणि मतदानाचा दिवस असल्याने या नगर मनमाड महामार्गावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेली आहे. सुमारे एक ते दीड तासापासून या रस्त्यावर वाहतूक कोंडी झालेली आहे. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे शिर्डी आणि शिंगणापूरला येथे मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत आणि त्या भाविक येत असताना देखील त्या भाविकांना देखील या रस्त्याचा आणि अ, वाहतूक कोंडीचा या ठिकाणी सामना करावा लागतोय. पोलीस देखील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अ, ट्रॅफिक सुरळीत करताना दिसत आहे. मात्र पोलिसांची देखील अगदी या ट्रॅफिक जाम अ, करण्यास ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात दमछाक होते. या ठिकाणी जरी पोलीस प्रशासन ट्रॅफिक सुरळीत करत असलं तरी आपण बघितलं तर पाठीमागे एक दोन तीन किलोमीटरवर देखील ट्रॅफिक जाम आहे. मात्र त्या ठिकाणी कुठेही प्रकारे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे बेशिस्त वाहन चालक वाहन चालक देखील या रस्त्यांवर गाड्या आडव्या घालतायत. मात्र त्या बेशिस्त वाहन चालकांवर देखील गेल्या काही काळात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कारवाई केली आहे. मात्र आता पाठीमागे जे आहे त्या ठिकाणी पोलीस नसल्यामुळे तिकडे देखील काही बेशिस्त वाहन चालक गाड्या आडव्या घालत असल्यामुळे ही ट्रॅफिक त्या ठिकाणी देखील जाम होते. मात्र मतदान केंद्रासमोर काही पोलीस या ठिकाणी वाहतूक सुरळीत करताना दिसत आहेत. आता अ, दुपारचा एक वाजलाय. सुमारे एक ते दीड तासापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि या वाहतूक कोंडीचा फटका या मतदानावर देखील बसणार आहे. त्यामुळे निवडणूक निर्णायक अधिकारी यांनी देखील याबाबत लवकर लक्ष घालून या वाहतुकीत योग्य ते अ, बंदोबस्त या ठिकाणी लावणं अजून देखील गरजेचं आहे. कॅमेरामन ऋषी राऊत, Govind Punge, S nine media, Rahuri.